Ready, start. प्रिय सभासद गण, आपल्या नगरपालिकेच्या अंदाजपत्रकी सभेच्या निमित्ताने आपले स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. आपला पक्ष सत्तेवर येऊन जेमतेम गेल्याच महिन्यात एक वर्ष पूर्ण झालेले आहे. तेव्हा या अंदाजपत्रकी सभेत पुढील वर्षी आपणास जनतेच्या हिताची कोणती कामे करावयाची आहेत याचे नियोजन करावयाचे आहे. पुढील वर्षीच्या नगरपालिकेच्या अंदाजपत्रकाची रूपरेषा यावेळी आपल्या हाती आहेच. तिच्यावर आपण ओझरता जरी दृष्टिक्षेप टाकला तरी आपणास असे दिसून येईल की या अंदाजपत्रकात जनतेच्या हिताच्या अनेक असाधारण योजना आहेत. या अंदाजपत्रकावर भाषण करताना त्यात विविध जनहिताच्या कामासाठी करण्यात आलेल्या रकमांच्या तरतुदींच्या तपशिलात मी जाणार नाही, तर फक्त या वर्षात कोणती जनहिताची कामे आपण करणार आहोत त्याबाबतच बोलणार आहे. योजनाबद्ध रीतीने व जनतेवर करांचा अधिक बोजा न टाकता आपल्या या नगराचा विकास घडवून आणणे हे आपले ध्येय आहे. आपण गेल्या वर्षात जे कार्य केलेले आहे त्यामुळे जनतेच्या आपल्याबद्दलच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत व आपल्याकडून काही विशेष व भरीव कार्य होण्याची ती आज वाट पाहत आहे. आपण या अंदाजपत्रकात तरतूद केल्याप्रमाणे जी असाधारण स्वरूपाची कामे करणार आहोत त्यात एका सार्वजनिक वाचनालयाची स्थापना, शहराच्या मध्यभागी एक बालोद्यान तयार करणे, एका प्राथमिक शाळेचे याच वर्षी बहुउद्देशीय आदर्श प्राथमिक शाळेत रूपांतर करणे इत्यादी कामांचा समावेश आहे. याशिवाय आज गावाबाहेर असलेली मागासवर्गीयांची वस्ती तेथून हलवून त्या लोकांचे गावातच इतर नागरिकांसमवेत गावातील सुधारलेल्या वस्तीत पुनर्वसन करण्याची एक नाविन्यपूर्ण व मागासवर्गीयांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने उपयुक्त अशी योजना आपण हाती घेतलेली आहे. या मागासवर्गीय लोकांना या सुधारलेल्या वस्तीतील घरभाडे देणे परवडणार नाही, ही गोष्ट लक्षात घेऊन अशा घरांवरील नगरपालिकेची भाडेपट्टी व मालमत्ता कर थोडा कमी करून तिच्या मोबदल्यात या मागासवर्गीय लोकांना स्वस्त भाड्यात अशी घरे उपलब्ध करून देण्याचे आपण ठरविलेले आहे. आपली ही एकच योजना आपल्या प्रगतिशील धोरणाची ग्वाही देण्यास पुरेशी आहे, यात तीळमात्र शंका नाही.